डॉक्टरांनी स्पष्ट शब्दात सांगितलं, आता काही शक्यता नाही. असाध्य आजाराने आयुष्य संपवण्याच्या मार्गावर असलेला माणूस जेव्हा सगळीकडून नकार मिळतो, तेव्हा उरतो फक्त श्रद्धेचा एक किरण. ही कथा आहे श्री स्वामी समर्थ यांच्या कृपेने असाध्य आजारातून मिळालेल्या जीवनदानाची. ही फक्त चमत्काराची कथा नाही, तर श्रद्धा माणसाला जगायला कसं शिकवते याचा अनुभव आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण शेवटचा भाग तुमचं मन बदलून टाकेल. अशाच श्रद्धा, चमत्कार आणि भावनिक कथा पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. ही कथा आहे नाशिकजवळील एका लहानशा गावातील, पण तिचा अर्थ प्रत्येकाच्या आयुष्याला स्पर्श करून जाणारा आहे. कारण इथे प्रश्न केवळ आजाराचा नव्हता, इथे प्रश्न होता आशा संपल्यावर माणूस काय करतो? अचानक आलेला अंधार. एक व्यक्ती, त्याचं नाव गणेशराव, वय वर्ष बेचाळीस, दोन लहान मुलं, शेती, थोडंफार मजुरीचं काम, साधं शांत आयुष्य. एके दिवशी अचानक छातीत दुखणं, चक्कर, उलटी. सरकारी दवाखान्यात नेलं. डॉक्टरांनी तात्काळ मोठ्या हॉस्पिटलला रेफर केलं. तपासण्या झाल्या, M R I, C T scan, blood reports. डॉक्टरांचा चेहरा गंभीर झाला. तुमच्या मेंदूत दुर्मिळ आणि वेगाने वाढणारा ट्यूमर आहे. गणेशराव बायकोकडे पाहत होते. डोळ्यात प्रश्न, मी वाचणार का? डॉक्टरांचा स्पष्ट नकार. पुण्यातील मोठ्या हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलं. तिथे वरिष्ठ न्यूरोसर्जनने एकच वाक्य सांगितलं, ऑपरेशनचा धोका नव्वद टक्के आहे, आम्ही प्रयत्न करू शकत नाही. कुटुंब हादरून गेलं. डॉक्टर पुढे म्हणाले, तयारी ठेवा, वेळ फार नाही. त्या क्षणी आशा, धैर्य आणि स्वप्न सगळं कोसळून पडलं. श्रद्धेचा शेवटचा आधार. गणेशरावांची आई, साधी गावाकडची बाई, तिने शांतपणे एवढंच म्हटलं, डॉक्टरांनी हात टेकले असतील, पण स्वामी अजून आहेत. ती आई होती श्री स्वामी समर्थ यांची निस्सीम भक्त. तिने अक्कलकोटची विभूती, जपमाळ आणि स्वामींचा फोटो उशाखाली ठेवला. दररोज एकच नाम, श्री स्वामी समर्थ, माझ्या लेकराला वाचवा. अंधारात दिसलेला संकेत. एका रात्री गणेशरावांना विचित्र स्वप्न पडलं. ते अंधारात होते. समोर तेजस्वी प्रकाश, त्या प्रकाशातून एक आवाज, भिवू नकोस, तुझी परीक्षा संपत आली आहे. स्वप्नातून जागे झाल्यावर त्याच्या शरीरात विचित्र शांतता होती. पहिल्यांदाच त्यांना वेदना जाणवल्या नाहीत. डॉक्टरही चकित झाले. दोन दिवसांनी रुटीन तपासणीसाठी स्कॅन केला. डॉक्टर रिपोर्ट पाहून स्तब्ध झाले. हे शक्य नाही. ट्यूमरचा आकार लक्षणीयरित्या कमी झाला होता. एक आठवडा औषधं दिली. पुन्हा स्कॅन. ट्यूमर अजून कमी झाला. डॉक्टरांनी स्पष्ट सांगितलं, ही मेडिकल सायन्सच्या पलीकडची गोष्ट आहे. पूर्ण चमत्कार, पण खरी गोष्ट वेगळी.
महिनाभरात गणेशराव पूर्णपणे बरे झाले. आज ते शेतात काम करतात, मुलांच्या शाळेची फी भरतात, साधं आयुष्य जगतात. पण ते नेहमी म्हणतात, स्वामींनी मला जीवनदान दिलं. पण ते केवळ चमत्कार नव्हता. या कथेचा शेवट फक्त चमत्कार इथे नाही. खरा मुद्दा आहे, जेव्हा डॉक्टर नकार देतात तेव्हा माणूस आतून कोसळतो, पण श्रद्धा माणसाला उभं राहायला शिकवते. श्रद्धा मन शांत करते, भीती कमी करते आणि जगण्याची इच्छा परत देते. आणि इच्छा असेल तर शरीरही साथ देतं. शेवटचा संदेश, डॉक्टर औषधं देतात, पण श्रद्धा माणसाला जगायला शिकवते. आणि जिथे श्रद्धा असते तिथे स्वामी नक्कीच असतात. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तर मित्रांनो, आजची स्टोरी तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला एक लाईक आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.